बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सायकलिस्ट असोसिएशन सिंधुदुर्ग आणि रेनबो रायडर्स ओरोसतर्फे आठव्या इन्स्पायर सिंधुदुर्ग या सायकल स्पर्धेचं कुडाळ इथं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक पंचवीस जानेवारीला बॅरिस्टर नाथ पै मैदान एम I D C Kudal इथून ही स्पर्धा सुरू होणार आहे. स्पर्धा पंचवीस किलोमीटर फन राईड आणि साठ किलोमीटर एलिट रेस अशी दोन प्रमुख विभागात होणार आहे, अशी माहिती सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशनचे सचिव अमोल शिंदे, इव्हेंट चेअरमन तथा रेनबो रायडर्सचे प्रथमेश सावंत आणि कुडाळ सायकल क्लबचे अध्यक्ष रुपेश तेली यांनी दिली. कुडाळ इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी अध्यक्ष गजानन कांदळगावकर, अमोल शिंदे, रुपेश तेली, प्रमोद भोगटे, शिवप्रसाद राणे, डॉक्टर बापू परब, प्रथमेश सावंत, सिद्धाली परब, सचिन मदने आदी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. पाहुयात.
Sindhudurg सायकलिंग असोसिएशन सिंधुदुर्ग ही संस्था आपण गेल्या वर्षी प्रॉपर रजिस्टर केली आणि त्याच्या माध्यमातून आता हे यापुढचे सगळे म्हणजे गेल्या वर्षीचा आपला रजिस्टर झाल्यानंतरचा पहिला इव्हेंट आपण घेतला आणि तिथूनही आता स्पर्धा सुरू होते. दोन हजार एकोणीस सालीपासून आपण हे इव्हेंट सुरू केला. त्यामागचा मूळ हेतू सायकलिंगबाबत जागरूकता निर्माण करणं हा आहे. तसंच कोकण एक्सप्लोअर करताना कोकणचं महत्त्व आणि पर्यटन व्यवसायाला सुद्धा कशी चालना मिळेल ह्या मागचा प्रमुख उद्देश या कायमच या इव्हेंटचा राहिलेला आहे. या इव्हेंटने स्वतःचा असा एक स्टँडर्ड बेस तयार केला. आम्ही दोन हजार एकोणीस पासून ह्या आठ वर्षात जे काही शिकलो आणि त्या शिक्षणातून आम्ही स्वतःला अपडेटच करत गेलो. ज्या दोन हजार एकोणीसचा इव्हेंट आणि गेल्या वर्षी झालेला इव्हेंट यामध्ये जर तुम्ही बघाल तर प्रत्येक गोष्टीत आम्ही स्वतःला अपडेट केलेला आहे. आणि हा इव्हेंट पूर्ण नाही म्हणजे महाराष्ट्र जरी म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही की महाराष्ट्रात हळूहळू ह्या इव्हेंटचं नाव पोचतंय. अगदी पूर्ण महाराष्ट्रातनच नव्हे तर गोवा, कर्नाटक पासून चांगले स्पर्धक ह्या इव्हेंटला आपली हजेरी लावतात. सुरुवातीचा आपण ज्यावेळी हा इव्हेंट सुरू केला त्यावेळी फक्त फन राईड हा एकच एलिमेंट होता, म्हणजे पंचवीस, पन्नास आणि शंभर किलोमीटरची आपण राईड ठेवली होती. पण हळूहळू ह्या इव्हेंटमध्ये क्वालिटीचे सायकलिस्ट आले पाहिजेत, चांगल्या सायकली लोकांना बघायला इथे मिळायला पाहिजेत, सायकलिंग कुठल्या स्टँडर्डला आतापर्यंत पोहोचतंय हे बघायला मिळालं पाहिजे, ह्या उद्देशाने म्हणून आपण त्याच्यामध्ये रेसचा एक एलिमेंट ऍड केला. आणि गेल्या वर्षीचा जो अनुभव आम्हाला जो आला तो अत्यंत अफलातून असा आपल्याला अनुभव मिळाला. खूप संख्यात्मक खूप लोकांनी रेसमध्ये भाग घेतला. क्वालिटी सायकलिस्ट आम्हाला तिथे बघायला मिळाले. तोच अनुभव आपण गाठीशी बांधून आता यावर्षी सुद्धा आपण हा फन एलिमेंटची राईड तर असणारच आहे, त्याशिवाय रेस पण असणार आहे, जी साठ किलोमीटर आपण त्याची रेंज ठेवली आहे आणि त्यासाठी राज्यभरातनं चांगले स्पर्धक यायला लागलेत. आम्ही त्याची लिंक पण आता जी प्रवेशासाठी आवश्यक लिंक आहे ती सुद्धा आम्ही आता ओपन केलेली आहे आणि बऱ्याच लोकांचं रजिस्ट्रेशन आता हे सुरू झालेलं आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की या होऊ घातलेल्या इव्हेंटला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा. इथून राज्यातून जे स्पर्धक आमच्याकडे येणार आहेत स्पर्धेसाठी म्हणून, त्यांच्या राहण्याच्या सोयीपासून ते त्यांच्या सिक्युरिटीपर्यंतची सगळी सोय ही आमच्या ह्या असोसिएशन मार्फत केली जाते. यावर्षी पण ती तशीच असणार आहे. मी असं म्हणेन की गेल्या वर्षीपेक्षा खूप सुधारणा आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय, त्या पण अगदी लक्षात येण्यासारख्या सुधारणा आम्ही त्यांना देणार आहोत. तर मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना आवाहन करावं असं वाटेल की जास्तीत जास्त संख्येने या इव्हेंटमध्ये भाग घ्यावा. आम्ही सायकलिंगसाठी सर्व शाळांमध्ये भेटी दिल्या, शाळातल्या मुलांना सायकलिंगबाबत जागरूक करण्याच्या दृष्टीने, ह्या इव्हेंटबद्दल जागरूक करण्याच्या दृष्टीने त्यांच्याकडनं पण चांगला प्रतिसाद आहे. जी मुलं फन राईडसाठी म्हणून पंचवीस किलोमीटरसाठी म्हणून जी येणार आहेत त्या मुलांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने सुद्धा आपण चांगली काळजी दरवर्षी घेत असतो. आणि कुडाळेश्वराच्या कृपेने एवढे आठ इव्हेंट झाले, पण एकाही इव्हेंटला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा डाग किंवा असं काही झालेलं नाही की ज्याच्यामुळे आम्हाला थोडं सिक्युरिटीच्या दृष्टीने काळजी वाटावी. तसंच ह्या वर्षी पण तेवढ्याच काळजीने प्रत्येक सायकलिस्टची काळजी आमच्या असोसिएशन मार्फत, आमच्या सर्व स्वयंसेवकांमार्फत केली जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. दरवर्षीचा हा जो इव्हेंट असतो तो <coughs> वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये जे सायकलिंग क्लब आहेत त्यांना आम्ही यजमानपद देतो. यंदा हे यजमानपद रेनबो रायडर्स सुकळवाड ओरस यांच्याकडे हे यजमानपद जातंय. आणि हा डॉक्टर बापू परब असतील, प्रथमेश असेल, सिद्धार्थ असेल, ही सगळी मंडळी यामध्ये अगदी जीव ओतून सतत प्लॅनिंग आणि कामकाज त्यांचं सुरू आहे. सिंधुदुर्ग सायकलिंग असोसिएशन त्यांच्या मागे अगदी खंबीरपणे उभा आहे. मग ते प्लॅनिंग असेल, कुठल्याही प्रकारचा सपोर्ट असेल, या सगळ्या बाबतीत आम्ही एक होऊन हा इव्हेंट अगदी यशस्वी पार पडण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. ज्या काही म्हणून सह सरकारी यंत्रणा यासाठी आम्हाला लागतात त्या सर्व सरकारी यंत्रणांकडे आम्ही पोहोचलेलो आहोत. त्यांनी आम्हाला अत्यंत विश्वास दिलाय की आम्ही दरवर्षीप्रमाणे जसं आरोग्य खातं असेल की जे आपल्याला ॲम्ब्युलन्स पुरवतात, जे पोलीस डिपार्टमेंट असेल जे आपल्याला सिक्युरिटी आणि रस्त्यावर जे आपल्याला ट्रॅफिक पोलीस लागतात ते असतील, ह्या सगळ्या यंत्रणा आमच्यावर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आमच्या सोबत असतील आणि आहेत. त्यांच्याकडनं आपल्याला तसा ग्रीन सिग्नल मिळालेला आहे.
Prathamesh Sawant, club Rainbow Riders, Bapu Parab सरांच्या क्लबमधनं मी सायकलिस्ट असोसिएशनशी कनेक्ट झालो. यावर्षी इन्स्पायरचं आठवं वर्ष आपलं आणि सायकलिस्ट असोसिएशन ऑफ सिंधुदुर्ग यांच्यामार्फत आठ वर्ष सातत्याने घेणार घेतल्या जाणाऱ्या इव्हेंटमध्ये मागच्या वर्षीपासून थोडंसं थ्रिल एलिमेंट आपण ॲड करायचं या अनुषंगाने आपण रेसकडे थोडं रे रेस आयोजित केली होती. चांगले सायकलिस्ट आणि इथे यावेत आणि लोकांना थ्रिल थोडंसं अनुभवायला मिळावं. मागच्या वर्षी जेव्हा आपण रेस घेतली तेव्हा बऱ्याचशा म्हणजे चेक्सवर वेगवेगळ्या ठिकाणी रोडवर थांबून लोकांनी त्याचा आनंद घेतला, थ्रिल बघितली, स्पीड अनुभवली. यावर्षी आपण त्याच्यापेक्षा पुढच्या लेवलला ती गोष्ट घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यापेक्षा अधिक संख्येने सायकलिस्ट आपल्याकडे रेससाठी इथे यावेत अशी आमची आशा आहे. यावर्षीची रेस जी होईल ना ती M I D C barrister Nath Pai ground M I D C ते वेंगुर्ला आणि व्हाया आपण परत एम I D C अशी राऊंड अबाउट रेस होईल. सो त्या गेल्या वर्षीचाच रूट आपण कंटिन्यू करणार आहे रेससाठीचा. जवळपास साठ किलोमीटरची रेस आहे आणि आपल्याकडे देशभरातून जवळपास नाही म्हणायला आत्तापर्यंत दीडशे सायकलिस्ट आपल्याकडे कन्फर्मेशन आहे, ते लोक येतात. त्याच्यासाठी आपण विविध आकर्षक बक्षिसं ठेवली आहेत आणि आमचे अध्यक्ष गजानन कांदळगावकर असतील, डॉक्टर परब सर असतील, रुपेश तेली आहेत आणि प्रमोद बोगटे अशा ज्यांच्याकडे आयोजनाचा इतका प्रदीर्घ अनुभव आहे त्या लोकांमार्फत आम्ही हे करतोय. त्यामुळे थोडंसं आम्हाला रिलीफ आहे आणि त्यांच्या गायडन्समुळे म्हणजे दरवर्षीचा एक सेट पॅटर्न आहे, त्यामुळे आम्हाला हे खूप इझी होतं असं. आणि यावर्षी जी रेस आहे त्या रेसमध्ये आम्ही विशेष एलिमेंट ऍड केला तो म्हणजे सिंधुदुर्गामधून जे पार्टिसिपंट रेसमध्ये पार्टिसिपेट करतात. आता कसं होतं, बऱ्याच वेळा बाहेरून येणाऱ्या सायकलिस्टच्या स्पीड आणि थ्रिल्स बरोबर आपल्याकडचे लोक मॅच करू शकत नाहीत. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या लोकांना सेपरेटली आपण prize pool most of distribute होतो. पण यावर्षी आपण एक स्पेशल एलिमेंट म्हणजे आपल्याकडे दोन एक्स सायकलिस्ट आहेत आपल्याकडनं, सर नाईक सर, संजय नाईक सर आणि नजीर चाचा नजीर शहा यांच्या स्मरणार्थ आपण यावर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून बेस्ट टाइम जो कोण देईल त्याच्यासाठी आपण विशेष प्राईज घेतलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे आपल्या देशभरातून जे सायकलिस्ट आपल्याकडे येणार आहेत त्यांच्यासाठी ओव्हरऑल प्राईज विनर म्हणजे त्याचा सगळ्या सायकलिस्टमधून त्याचा बेस्ट टायमिंग येईल त्याला ट्वेंटी फाय थाउजंड प्राईज आपण प्राईज आपण डिक्लेअर केलेलं आहे. आणि आपण मेनली यावर्षी तीन कॅटेगरीजमध्ये काम करतोय. एक मेल मेल कॅटेगरीमध्ये चौदा ते चाळीस वर्षापर्यंतची आहे, त्यानंतर मास्टर मेल चाळीस चाळीस सी आर प्लस ऑनवर्ड्स आणि फिमेल फिमेलला इंटिग्रेटेड कॅटेगरी आहे एकच. त्याच प्रत्येक कॅटेगरीसाठी first fifteen thousand, second ten thousand आणि थर्ड सेवन थाउजंड असं प्राईज आम्ही डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. आणि इसेन्शियली त्याच्या व्यतिरिक्त टोटल पार्सी पार्टिसिपंट जे असतील त्याच्या सिक्स पर्सेंट किंवा दहा किंवा अप टू टेन ह्या विशेष प्राईज आम्ही यावर्षी डिस्ट्रीब्यूट करणार आहे. एवढं मी तुम्हाला सांगेन. आणि यावर्षी दरवर्षीप्रमाणे स्पर्धा यशस्वी व्हायला पाहिजे ते असं आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि क- दरवर्षीपेक्षा मोठा इव्हेंट यावर्षी व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो. आणि
नमस्कार, मी रुपेश तेली. मित्रांनो, आज हे आठवं वर्ष आणि या आठव्या वर्षामध्ये आपण सायकलिंग इव्हेंट घेतोय. खरोखर आता प्रम ह्याने प्रथमेशने सांगितल्याप्रमाणे जी इलाइट रेस आपण घेतोय ती एक I catching असा एक मोमेंट आज आपण आपल्या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्गामध्ये घेतोय. खरं म्हणजे असे इव्हेंट हे स्मॉल टाउन एरियामध्ये कमीच होतात आणि आपल्या सिंधुदुर्गात तसं बघितलं तर जी लोकसंख्या आहे त्या त्या दृष्टीने जर बघायला गेलं तर आपली इन्स्पायर, त्यानंतर कोस्टल रेस, त्यानंतर मान्सून रन असे असे जे इव्हेंट होत आहेत ना ते सगळे खरं म्हणजे आपले आपली जी एकी आहे, सिंधुदुर्गाची एकी आहे त्याच्यातूनच होतात. तर आपला जो Sindhudurg cyclist association of Sindhudurg हा पूर्ण सगळ्या तालुक्यांना घेऊन आपण पुढे जातोय आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं बघायला गेलं तर जे आयकॉन आज आपल्या समोर आहेत, आज खरं म्हणजे मला सांगायला खूप आनंद वाटतो की सगळ्यात पहिला सिंधुदुर्गाचा पहिला आयर्नमॅन म्हणून आज प्रमोद भोगटे आपल्या समोर आहेत. त्यांनी सगळ्यात पहिला आयर्नमॅन केलेला आहे. आयर्नमॅन म्हणजे सायकलिंग, स्विमिंग, रनिंग ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये, म्हणजे तिन्ही कॅटेगरी आपापल्या जागेवर खूप मोठ्या आहेत, कारण त्या तुम्ही स्वतंत्र करायला गेलात तर त्याच्यामध्ये एवढी अंग मेहनत लागते. रनिंग करायला एकवीस किलोमीटर रनिंग करायचं असेल तर तुम्ही नुसतं दहा किलोमीटर रनिंग करून चालत नाही, त्याच्यासाठी रेग्युलर प्रॅक्टिस करावी लागते. त्यानंतर सायकलिंग आहे, सायकलिंगमध्ये पण तुम्हाला शंभर किलोमीटरचं अंतर आहे, दोनशे किलोमीटरचं अंतर आहे. हे जे अंतर आहे तुम्हाला कापायचं आहे तर त्याच्यासाठी पण प्रॅक्टिस लागते. त्यानंतर स्विमिंग, स्विमिंग पण एवढा अवघड हे विषय आहे की तो तुम्ही ज्या वेळेला सुरुवात करता, खरं म्हणजे आम्ही सध्या चालू केलंय, शिवप्रसाद राणे, त्याच्यानंतर मी, प्रमोद भोगटे तर आमच्या आता कोच, ते आमचे कोच आहेत आणि ते त्यांच्या गायडन्समधून आम्ही आता सगळे पुढची पिढी घडते. आता याच्यामध्ये आम्ही प्रत्येक शाळांमध्ये जाऊन शाळांमध्ये मुलांना प्रवृत्त करतो. सगळ्यात आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे बापू की सायकलिंग पाठशाला, आपले माझ्यासमोर बाप बापू आहेत, स्वतः बापू आहेत, ते लहान लहान मुलांना घेऊन सायकलिंग करतात. म्हणजे जे वळण आज मुलांना ते लावतायत त्याचा त्याचा बेनिफिट म्हणून काय होणार आहे की पुढच्या पुढची जी पिढी येणार आहे त्या ती जी असणार आहे ती निरोगी असणार आहे. मग हीच हीच गोष्ट आपल्या सिंधुदुर्गात घडते आणि त्या ह्याने जेवढे पार्टिसिपंट आपल्याला या इव्हेंटमध्ये सहभागी होतील हे आपल्याला बघायचं आहे. पंचवीस किलोमीटर ही फक्त फन राईड आहे. पंचवीस किलोमीटरमध्ये आपल्याला कुठलीही रेस नाही आहे, कुठेही नंबर काढायचा नाही आहे, कोणालाही ओव्हरटेक करून जायचं नाही. पण सगळ्यात महत्वाचा एक गोष्ट आहे याच्यामध्ये जी हेल्मेट. प्रत्येकाने सेफ्टी म्हणून ही हेल्मेटचा वापर करायलाच पाहिजे, कारण हा जो नियम आपण मुलांना लावणार तोच पुढे मुलं त्याचे अनुकरण करणार. त्यानंतर ही जी इव्हेंट आहे ही बॅरिस्टर नाथ पैकडून स्टार्ट होऊन कुडाळ तिठा कुडाळ तिठापर्यंत मठ मठपर्यंत जाऊन रिटर्न रिटर्न आहे. साडेबारा साडे साडेबारा असं हे अंतर आहे. तर यामध्ये चारशे चारशे रुपये फी पण आपण त्याच्यामध्ये आकारलोय. पण त्याच्यामध्ये जे काही आपण त्यांना देतोय म्हणजे रिफ्रेशमेंट आहे, टी शर्ट आहे, मेडल आहे, सर्टिफिकेट आहे, हे मुलांना आज त्याचा कुठेतरी त्याचा फायदा होईल, असोसिएशन थ्रू काहीतरी फायदा होईल या दृष्टीने आमचा सगळ्यांचा मानस आहे. त्याच्या त्याचशिवाय सायकलिंगमध्ये पण बरेच अचिव्हमेंट आजपर्यंत केलेत.
मदने सर, राजन बोबाटे, रावराणे, गजा कांदळगावकर यांनी कुडाळ सायकल क्लबची स्थापना केली. अं, पहिल्यांदा आम्ही छोट्या रेंजर सायकल घेऊन सायकलिंग करायचो. पाच किंवा दहा किलोमीटर पर्यंतच आमची कॅपॅसिटी होती. त्यानंतर हे हळूहळू वाढत गेलं आणि आता हे खूप मोठं रोपटं झालं. माझं पण आयर्नमॅन झालंय, माझं एकट्याचं यश नाही, याच्यातूनच प्रेरणा घेतलेली आहे मी. आणि कुडाळ सायकल क्लब किंवा आपल्या सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशनचंच हे सगळं यश आहे. तर अ, सगळ्या मुलांना, शालेय मुलांना, कुडाळच्या परिसरातल्या लोकांना मी आवाहन करतो की अ, साठ किलोमीटर रेसमध्ये जर शक्य नसेल तर पंचवीस किलोमीटरच्या फन राईडमध्ये तरी भाग घ्या. खूप सुंदर रस्ता आहे आणि साठ किलोमीटर मध्ये ज्यांची तयारी आहे त्यांनी साठ किलोमीटरसाठी पण भाग घ्यावा. आणि यावर्षी आम्ही एक नवीन, अ, सुचा-, नवीन एक आयडिया ठेवली आहे की सिंधुदुर्गातल्या सायकलिस्टना पण काहीतरी यापासून प्रेरणा मिळावी म्हणून स-, सिंधुदुर्गातल्या सायकलिस्टचे जे नंबर येतील त्यांना, अ, सन्मान चिन्ह, मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात येईल. म्हणजे पूर्ण स्पर्धेचा निकाल असेल त्याबरोबर फक्त सिंधुदुर्गातल्या सायकलिस्टसाठी पण एक वेगळा निकाल असेल, अ, की त्यामुळं जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचं हे सायकलिंग पोचेल.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.